ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
हा जो शहाड ब्रिज आहे हा एकोणीसशे सत्त्याऐंशीला बनलेला ब्रिज आहे. त्याच्यानंतर ज्या या पुलाची दुरुस्ती व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. सातत्याने प्रत्येक पावसाळ्यामध्ये खड्डे व्हायचे, खड्ड्यानंतर ते खड्डे भरले जायचे, त्याच्यावर डांबर टाकलं जायचं. याच्यावरती एवढं वजन झालं होतं की हा पूल जवळपास धोकादायक झाला होता. याच्यामध्ये तीस स्पॅम आहेत, बेरिंग होत्या, त्या जवळपास निकामी होत आल्या होत्या, त्या बदलणं गरजेचं होतं. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही गेली सहा महिने सातत्याने पाठपुरावा करत होतो. शेवटी आम्ही ते आंदोलनही केलं आणि आम्ही त्यांना भाग पाडलं की हा पूल दुरुस्त झाला पाहिजे. तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर अट ठेवली की हा पूल जर तुम्ही दुरुस्त करत असाल तर त्या पुलावर आत्तापर्यंत तुम्ही जे मटेरियल टाकले ते पूर्ण काढा, ते सर्व रिपेअर करा आणि एकदा त्याचा काय तर सोक्षमोक्ष लावा, जेणेकरून कमीत कमी चार ते पाच वर्ष या पुलावरून जे नागरिक जातात त्यांना खड्ड्यांचा किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. याबाबत आम्ही सातत्याने नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात होतो, आमची बोलणी चालू होती. आजही आम्ही आज किती काम झालं, काय झालं, कुठे झालं या पद्धतीने आमचं पाठपुरावा सुरू आहे. जोपर्यंत हा ब्रिज कंप्लीट होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या पाठपुराव्याच्या मागे आहे. हा पूल हा जो पूल आहे हा तेवीस तारखेला रात्री बारा वाजता सुरू करून देऊ असं ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जवळपास याचं काम बऱ्यापैकी आटपत आलं आहे. आता याच्यावरती फक्त मास्टेकचं काम चालू आहे. बी बी एम तर पूर्ण झालेलं आहे. मास्टेक संपल्यानंतर हा पूल खुला करता येईल. त्या साईडला थोडंसं एक काम आहे पण ते खालून करता येणार आहे, त्यामुळे पुलाला कुठे अडचण येणार नाही. बाकी ठिकाणी कठडे तुटलेले आहेत तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही रस्ता चालू करून देतो आणि मग आम्ही ते कठडे वगैरे रिपेअर करून तुम्हाला ओके करून देऊ शकतो, परंतु रस्ता हा हे तेवीस तारखेला रात्री बारा वाजेनंतर चालू करून देणार असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आमदार कुमार आयलानींनी मला सांगावं की या पुलावर त्यांनी किती आंदोलनं केलीत, कुठल्या डिपार्टमेंटला त्यांनी पत्रव्यवहार केला. ते फक्त आयत्यावर कोयता. जेव्हा ब्रिजचं काम चालू, ब्रिज बंद होण्याचं पत्र निघालं त्यावेळेला आमदार कुमार आयलानींनी अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना आपल्या कार्यालयात बोलवलं आणि या ब्रिजसाठी मी खूप काही करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सातत्याने दोन तीन दिवसांनी येऊन फोटो काढायचे, ते फोटो सोशल मीडियावर टाकले म्हणजे ब्रिज रिपेअर झाला असं होत नाही आहे. आमदारांच्या हद्दीमध्ये शाहू महाराज उड्डाण पूल आहे, त्या पुलाचीही मोठ्या प्रमाणात दुरवस्था आहे. वालधुनी ब्रिज आहे, त्या ठिकाणी ना नागरिक सातत्याने दोन दोन तीन तीन तास वाहतूक कोंडी होते, तिथे आमदार का झोपा काढतायत? आमदारांनी जावं ना तिथं, तिथे आमदाराला वेळ नाही. मग एकोणावीसशे सत्त्याऐंशी पासूनचा पूल आहे, आमदारांची आता ही दुसरी टर्म आणि पहिली एक टर्म झालेली आहे, मग आमदारांनी तेव्हा काम का नाही केलं? केलं पाहिजे होतं ना. आमदार झोपा काढत होते का? मग आमदारांनी फक्त मनसेने केलेल्या कामाचं क्रेडिट कसं घेता येईल यासाठी आमदार सातत्याने पुलावर येतात, फोटो काढतात आणि ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतात.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.